त्या पुढे चालवत आहेत.
भविष्यात आता काय करण्याचा विचार आहे याच्या माध्यमातून?
अ, भविष्यामध्ये मला या गाण्यामध्ये मला आता विद्यार्थी घडवायचे.
हं.
कारण की आता मी घडलेली आहे, तसं जसं मला माझ्या शिक्षणांना शिक्षकांनी प्रोत्साहन दिलं आणि माझ्या शिक्षकांमुळे आणि माझ्या घरच्यांमुळे मी आज एवढी सगळी माझ्या आईचा सगळ्यात मोठा जर सपोर्ट कुणाचा असेल तर मला माझ्या आईचा सपोर्ट मिळालेला आहे.
बरोबर.
मी अशाला असं घरातलं काम टाकून जायचे, सर्व माझ्या लेकरांना बघणं, मला बघणं, सर्वत्र माझ्या आईने पूर्ण केलेलं आहे. अक्षरशः ह्या सात वर्षामध्ये मी जागा घेऊन घर उभा उभा केलेला आहे. याच्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा माझ्या आईचा, माझे भाऊ, दोन्ही भाऊ मला नेहमी सपोर्ट करत असतात. नेहमी कुठल्याही याच्यामध्ये मला त्यांनी साथ दिलेली आहे. माझ्या दोन्ही भाऊजई आहेत, त्या देखील मला नेहमी मदत करत असतात. म्हणजे एकंदरीत मला सर्व परिवार मला नेहमी मदत करत असतो. आणि आता मला पुढे माझ्या भविष्यामध्ये अ, विद्यार्थी घडवायचे आहेत. माझी मी जशी घडली आणि मला जसं आज खंडागळे सरांमुळे हे सगळं प्रसिद्धी मिळालेली आहे, दादांमुळे आज, कारण कसं झालं, इतके दिवस झालं मी अ, या क्षेत्रात काम करते, पण त्याचा आतापर्यंत कुणी म्हणजे त्याचा आढावा घेतला नाही किंवा दखल घेतली नाही, प्रसिद्धी मिळाली नाही.
बरोबर. दखल दखल
मग अ, दादांची आणि आमची योगायोगाने भेट झाली, गौतमजी खंडागळे त्यांची माझी भेट झाली आणि त्यांनी म्हटले तुम्ही जर एवढ्या मोठ्या आहात तर तुमची प्रसिद्धी होणं गरजेचं आहे.
बरोबर.
मग तुम्हाला आणखीन प्रोत्साहन पण मिळणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्ही आणखीन मोठे अ, कलाकार तुम्ही सुद्धा निर्माण करू शकणार. म्हणून मग दादांनी मला, माझा परिचय झाला दादांशी, म्हणून त्यांनी मला पुरस्कारासाठी अ, नाव नो- नोंदणी वगैरे केली. मग त्याच्यातून माझं क्वालिफिकेशन जे होतं ते बरोबर पुरस्काराला पात्र ठरलं आणि त्यामार्फत मला पुरस्कार मिळू लागले. आणि याच्यामध्ये सर्वात मोठा जर कोणाचा वाटा असेल तर गौतमजी खंडागळे दादांचा आहे.
अजून तुम्ही कोणते कोणते गाणे म्हणले जे गाण्याची चर्चा झाली, कौतुक झालं तुमचं, असे कोणते गाणे आहे?
अ, माझं मी जेव्हा कॉलेजला गेले तेव्हा लॉयन्स इंडियाच्या स्पर्धा होत्या अहमदनगरला.
हं.
त्यावेळेला नुकतीच मी अकरावीला गेले होते आणि मला जास्त सांगीतिक ना- ज्ञान नव्हतं, कारण लहानपणी माझं शिक्षण झालं नाही. अकरावीपासून मी शिक्षण संगीत शिक्षण क्षेत्रामध्ये चालू केलं होतं. मग सुरुवातीलाच मी जेव्हा तिथं अजित कडकडे हे मोठे मोठे सिंगर तिथं आले होते आणि त्यांनी माझा आवाज चेक केला, तेव्हा मी तिथे सुन्या सुन्या मैफिलीत माझ्या त्याच्या दोन ओळी म्हणून दाखवते तुम्हाला.
हं.
हम्म. आ,